सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी काशीनाथ गजभिये, Bhimkranti YouTube channel. आज आपल्या यवतमाळ शहरामध्ये या संविधान चौकामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अगदी जवळच हे आमचे भीम तरुण काही गावावरून आलेले आहेत आणि त्यांचा हा प्रवास या सायकलवर आहे. ते कमीत कमी दोनशे ते तीनशे किलोमीटर अंतरावरून या ठिकाणी पोहोचलेले आहे. त्यांचा हा प्रवास आपण पाहू शकता, सायकलवर हा प्रवास आहे. त्यांच्यासोबत हे निळे झेंडे आहेत, त्यांच्या जी शर्ट आहे त्या ठिकाणी भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावलेला आहे. हे भीम तरुण, आता आपण यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. तर हे कुठून आले? सर जय भीम. जय भीम. सर्वप्रथम सांगा, तुम्ही तुमचं नाव सांगा. उमेश थापसे. तुम्ही कुठून आलेले आहात?
परभणी.
तुम्ही परभणीवरून आलेले आहेत, म्हणजे परभणी आणि नागपूर. आता तुम्ही परभणीवरून कोण्या दिवशी निघालेले आहेत? सत्तावीस तारखेला निघाले. आणि दीक्षाभूमीला कधी पोहोचणार आहात? एक तारखेला पोहोचणार आहे. हा एवढा मोठा कमसे कमसे तीनशे किलोमीटरचा हा अंदाज किलोमीटर आहे परभणी आणि नागपूर, पाचशे किलोमीटर. तर हे पाचशे किलोमीटर अंतर तुम्ही पार करत असताना तुम्हाला काही वेदना झाल्या का? अच्छा, म्हणजे ह्या वेदना होत आहे, परंतु बाबासाहेबांचा संदेश हा पोहोचवण्यासाठी ह्या वेदना तुम्ही आत्मसात करत आहे. खरोखर तुमचं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. या ठिकाणी आमचे एक तरुण हे सुद्धा आलेले आहेत. तुम्ही परभणीचेच का? म्हणजे तुम्ही परभणीहून किती जण आले आहात?
नऊ जण आले.
नऊ जण आलेले आहेत. तुमचं नाव काय?
राजेश.
शिक्षण झालं आहे तुमचं?
आज अकरावी झाली.
तुमचं अकरावी झालेलं आहे आणि यापुढे उच्च शिक्षण तुम्ही घेणार आहात.
हा, घेणार.
म्हणजे उच्च शिक्षण घेण्यासाठी बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीला, बाबासाहेबांच्या दीक्षाभूमीला नतमस्तक होण्याकरिता तुम्ही तिथे जात आहात. काय उद्देश आहे तुमचा? तुम्ही म्हणजे नागपूरला बाबासाहेबांनी जे आपल्याला एकोणीसशे छप्पनला धम्मदीक्षा दिलेली आहे, त्या धम्मदीक्षेचा एक सोहळा आणि तिथलं जे ज्ञान आहे ते ज्ञान घेण्यासाठी तुम्ही तिथे जात आहात. भविष्यामध्ये तुमची काय इच्छा आहे, काय बनू शकता तुम्ही?
इंजिनियर बनणार.
तुम्ही इंजिनियर बनणार आहे आणि इंजिनियर बनून या समाजाची सेवा करणार आहात, बरोबर आहे? आपल्या समोर हे सुद्धा आहेत आहे. तुम्ही थोडे थकल्यासारखे वाटता. काय काय संदेश देता तुम्ही आमच्या तरुणांना?
जोरानं बोला.
तू इथंच भेटतो पण चौकात.
हो, अच्छा.
देव्या पाहत.
म्हणजे आम्ही जो हा सायकल मार्च आम्ही काढलेला आहे, तर अशाच प्रकारचा हा सायकल मार्च विविध स्तरातून आला पाहिजे अशी तुमची भूमिका आहे, बरोबर आहे?
कोणती गाडी आणली? दसरा नागपूरला चालले, परभणीहून आले सायकलने.
आणि तुम्ही काय असा संदेश देऊ शकता की तरुणांना?
हो हो, आता नागपूरला चालले.
बाबासाहेबांनी आपल्याला मूलमंत्र दिलेला आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि हा संघर्ष तुम्ही शिक्षणासोबत संघर्ष सुद्धा करत आहात, हेच यावरून सिद्ध होते.
सोबत सोबत
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीमुळे आपल्या जीवनाचं हे सोनं झालेलं आहे आणि हे सोनं अधिक विकसित करण्याकरिता आपल्या बांधवांना यासाठी प्रवृत्त होण्याकरिता तुम्ही हा संदेश तुमच्या सायकलीच्या माध्यमातून देऊ इच्छित आहात. खरोखर तुमच्या या ठिकाणी या यवतमाळ शहरामध्ये या संविधान चौकामध्ये आमच्या या चॅनल मार्फत आमचे सामाजिक कार्यकर्ते
विष्णू भाऊ मून.
विष्णू भाऊजी मूळ, आमचे दुसरे कार्यकर्ते, या सर्व भीम अनुयायाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तुमचं स्वागत करतो आहे. जय भीम. याच ठिकाणी थांबतो आहे.
जय भीम, जय भीम, जय भीम.